शिवाजी विद्यापीठातील मास कम्युनिकेशन विभागाच्या वतीनं BA film making अभ्यासक्रमाची सुरुवात झाली आहे. या अंतर्गत मधुबाला या शॉर्ट फिल्मचं समीक्षण करण्यात आलं. योग्य नियोजन असेल तर कमी खर्चात लघुपट करू शकतो, त्यासाठी दमदार कथा हवी आणि उपलब्ध संसाधनांचा योग्य वापर करता यायला हवा, असं मत लघुपटाचे दिग्दर्शक स्वप्नील पाटील यांनी व्यक्त केलं. चालू शैक्षणिक वर्षापासून शिवाजी विद्यापीठानं मास कम्युनिकेशन विभागाअंतर्गत BA film making अभ्यासक्रम सुरू केलाय. या अभ्यासक्रमाची सुरुवात बहुचर्चित अशा मधुबाला लघुपटाच्या स्क्रीनिंगद्वारे करण्यात आली. यावेळी चित्रपटाचे दिग्दर्शक स्वप्नील पाटील उपस्थित होते. प्रारंभी विभाग प्रमुख डॉक्टर शिवाजी जाधव यांनी BA film making अभ्यासक्रमाची माहिती दिली. या कोर्ससाठी पश्चिम महाराष्ट्रातून चांगला प्रतिसाद मिळत असल्याचं त्यांनी सांगितलं. दरम्यान दिग्दर्शक स्वप्नील पाटील यांनी शॉर्ट फिल्म संदर्भात विद्यार्थ्यांशी संवाद साधला. शॉर्ट फिल्मची प्रक्रिया नेमकी कशी होते, प्रत्येक सीन आणि त्यामागची मेहनत याबद्दल सविस्तर माहिती देण्यात आली. कमी खर्चातही उत्तम शॉर्ट फिल्म तयार करता येते, असा सल्ला स्वप्नील पाटील यांनी दिला. याप्रसंगी डॉक्टर सुमेधा साळुंखे, विराज कुलकर्णी, मल्हार जोशी, गौतमी शिकलगार, साजिद पिरजादे आणि विद्यार्थी उपस्थित होते.